आम्ही आमच्या पिकाचूला घरी घेऊन जातोय आज. हे ना पिकाचू, तू रेडी आहे घरी यायला? कुकू चिकू वाट बघतात तुझे, वाट बघतात माझ्या पिकूचे. हा? हा?
अजून
ये झोपेत आमचं पिकाचू.
गोड दिसते, झोपली. आता घरी जाणार आम्ही. हा, आता जाणार 15 मिनिटामध्ये. कचू बघते. हा, झोपाते झोपाते झोपाते. बाळ माझे झोपले, कसे झोपले मस्त. हा, डोक्यात नाही काय नाही काय नाही.
मग काय, आम्ही पिकूला कारसीटमध्ये थोडं सेटल केलं आणि निघालो आमच्या घरी. मी तर या दिवसाची वाट 9 महिने पाहिली आहे आणि त्यानंतर 3 दिवस हॉस्पिटलमध्येही. शेवटी तो दिवस आला. पिकूचा जन्म झाला त्या आठवड्यात बर्फ खूप पडत होता. डिस्चार्ज मिळाला त्या दिवशीही खूप होता. तुषार तिला विंटर प्रिन्सेस असं म्हणतो. क्यूट ना? घरी पोहोचल्यानंतर आईने औक्षण करून आम्हाला आतमध्ये घेतलं. म्हणजे अगदी तसंच जसं आपल्या इकडे करतात, भाकरी आणि पाणी ओवाळून. पिकू गाडीमध्ये ऑलरेडी झोपलेलीच होती, तर घरी तिला आल्यावरती स्वॅडल केलं.
तुमच्या बेडमध्ये जायचं ना आता. सी, तुझं नवीन नवीन बेड तुझ्यासाठी ठेवलेला आहे. बघ हे बघ हे बघ.
गुड नाईट किस दे तिला.
Sweet dream baby.
मध्ये एक दिवस गेल्यानंतर पिकू 5 दिवसांची झाली, तर आईने जसं जमेल तसं पाचवी आणि सटवाई पूजन केलं. हवं ते सामान ती येतानाच भारतातून घेऊन आली होती.
अरे सर्दी
Bless you,
अच्छा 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 अच्छा
सर्दी झाली रे राणी.
bless you.
अच्छा अच्छा अच्छा
आम्हाला कपडे नाही नसेल घातले की आम्हाला असंच होतं. आम्हाला पूर्ण कपडे पाहिजे असतात.
असेच असेच म्हणा सटूबाई घातली गळ्यात,
अरे काय चाललंय, आळस किती.
हात वर केलं तर आता घे हात खाते. काय करायचं बाबा.
भूक लागली, भूक लागली.
पिकू.
पिका.
ये.
पिका.
तर हे असं आम्ही जे आहे त्या सामानामध्ये पाचवी आणि सटवाई पूजन केलं.
दिवा भिजायचा, दिवाची वात ओढा पुढे.
एक नका बघू, एक नका बघू, एक नका बघू, एक नका बघू.
जाऊ देत, गेला तर उलट गेलेलं बरं.
झालं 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 झालं, आले, झालं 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 झालं, अरे झालं झालं झालं.
पुढे पुढे ओढा.
ते गळ्यातलं आई पुढं उडते, मागे यायला लागलं.
गेलं पुसून सगळं, टिकला गेला पुसून सगळा.
सगळं आईच्या कपड्यांना पुसलं तू, सगळं आईच्या कपड्यांना पुसलं.
मग काय?
अले देवा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.